ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नवे दानवाड येथे माजी आमदार उल्हास पाटील यांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार. नवे दानवाड तालुका शिरोळ येथील दहावी व बारावी परीक्षेत यश मिळवलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार व गौरव समारंभ माजी आमदार उल्हास पाटील यांच्या हस्ते उत्साहात पार पडला.
यावेळी दानवाड हायस्कूलमधील प्रथम क्रमांक विवेक रतनसिंग राजपूत ब्याण्णव टक्के, द्वितीय गणेश परवीन परीट चौऱ्याऐंशी पूर्णांक ऐंशी टक्के, तृतीय अनिसा मोहम्मद लडखान चौऱ्याऐंशी टक्के व बारावी बोर्ड परीक्षेमध्ये पूर्वा सतीश मलिकवाडे शहाऐंशी टक्के, अकाउंटंट विषयात शंभरपैकी शंभर गुण व आलिशा मोहम्मद लाडखान त्र्याऐंशी टक्के गुण प्राप्त झाल्याबद्दल उल्हास पाटील यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. ग्रामीण भागातील सर्वसामान्य विद्यार्थ्यांचे कौतुक माजी आमदार उल्हास पाटील यांच्या हस्ते झाल्याने सर्व यशस्वी विद्यार्थी व त्यांचे पालकवर्ग यांचा आनंद द्विगुणित झाला. महानकार्य न्यूजसाठी फिरोज कुर्णे, दानवाड.